आज लई झाली वाटते. ए शेवंती, दारगड जायला किती वेळ लावणार आहेस? काढ की.
अरे दम धर की भाड्या, काढाली की दार. आल्या काय आजी मूत पिऊन?
हा मूत आणि मी पिलो? अ, कोण म्हणलं? जायला नाव सांग मला त्याचं, आता जाऊन साल्याला खतमच करतो.
मग मारत बसा, या आधी घरात.
त्याला मग दार काढ की आधी. दार वाजून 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 नुसता परेशान झालो मी. आता तू दार काढना गेल्यावर मी घरात कसा येऊ?
अरे मुडद्या, दार तिकडे नाही, दार इकडं हाय.
जायला हे तर भिंत आहे, हे दरवाजा इकडं कवा गेला?
जेव्हा घर बांधलं तेव्हाच गेलाय. आता या घरात.
शाळेला घर तर लय नंबर एक दिसालय, दुसऱ्याच्या घरात तर घुसलो नाही. हे बायको इकडे ये.
काय रे मुडद्या?
अ, जवळ ये की नगरच. होय होय, मोज घर होय. हा आता कळालं मला, आता कळालं.
हा हा तुमचंच आहे, बसा तिथं, मी जेवायला आणते.
अरे नको नको, मी जेवून आलो.
अहो खरंच जेवण आल्या?
हा जेवून आलो.
बरं. अहो तुम्हाला एक विचारू काय?
विचार की.
तुम्ही एवढी दारू का पिता हो?
ते कसं आहे शेवंते,
कसं आहे?
ते असं आहे की सांगालो की मी, मला बोलायला थोडा वेळ लागते, थांब की थोडं.
कसं आहे? हा सांगा.
अगं शेवंते, मला आपल्या पोरायचं लई टेन्शन येते बघ. त्याच्या शाळेचा खर्च, ट्युशनचा खर्च, हे खर्च ते खर्च, या खर्चामुळंच मला लई टेन्शन येते बघ.
अहो त्याचे तेवढं काय टेन्शन घ्यायचे हो, मी आहे की. तुम्ही काय देत राहा, मी काय देते. आणि काही अडचण आली तर आहेत की माझे पप्पा, त्यांनी जेवढं मोठं तीस लाखाचं घर बांधून दिले, पोराच्या शिक्षणाला पैसे देणार नाहीत होय?
नाही नाही शेवंती, आजपासून मी सासऱ्याचा एक रुपया सुद्धा घेणार नाही.
बरं घेऊ नका, पण अहो आपल्या तर पोरं बाळ नाहीत की, मग कोणत्या गोष्टीचे टेन्शन?
अगं होणाऱ्या होणाऱ्या पोराचं टेन्शन तो बरोबर आहे. आता पोरं नाहीत पण टेन्शन आहे की.
देणं न घेणं न कंदील लावून येणं. जा झोपा, मी चालले.
अय शेवंते,
आता काय हाय?
ऐक की, ये की नगर समयाजवळ बस की. तू माझ्याजवळ बसलीस की नाही मला लय बरं वाटते बघ.
नका आता, लेकरं गर्दा करायलेत.
आणि आपल्याला तर लेकरच नाहीत की.
मी बी लेकर झाल्यानंतरच बोलायले.